उत्सवानिमित्ताने माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचा राहाता दौरा. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी राहाता शहरातील अनेक गणेश उत्सव मंडळांना भेटी दिल्या. चक्क माजी महसूल मंत्री यांच्या भेटीमुळे राहाता शहरातील गणेश उत्सव मंडळ व कार्यकर्ते भारावून गेले. माननीय बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते अनेक ठिकाणी गणपती आरती केली गेली. अनेक ठिकाणी आमदार थोरात यांचा सत्कारही करण्यात आला. शनी चौक, विश्वकर्मा चौक, जुनी पोस्ट गल्ली अशा अनेक ठिकाणी थोरातांचे आगमन झाले. यामुळे राहाता शहरातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार नुकताच माननीय बाळासाहेब थोरात यांना राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्याबद्दल बालाजी गणेश उत्सव मंडळाने थोरात यांचा विशेष सत्कार केला. थोरात यांच्या राहाता शहरातील दौऱ्यामुळे भविष्यातील विधानसभेच्या राजकीय निवडणुकीचा धुरळा मात्र उडण्यास सुरुवात झाली. राहाता तालुक्यातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी मोठा जल्लोष साजरा केला. यानंतर आमदार थोरात यांनी राहाता शहरातील वीर शहीद जवान विठ्ठलराव जेजूरकर, स्वर्गीय सौ कुंभकर्णताई, सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय फकीरशेठ पिपाडा या तिन्ही कुटुंबाच्या घरी भेट देऊन तिन्ही कुटुंबांचे सांत्वन केले. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह कृष्णा नवनाथ सदाफळ पाटील, राहाता.
या मंडळाचे
वतीनं हा गणपती उत्सव साजरा होतोय आणि आता इथे चांगलं आहे की अभिजित पनवेलकर यांचा कार्यक्रम आता चाललेला आहे. हा, आता महाराष्ट्रात नाव अभिजितचं खूप मोठं होत आहे आणि लवकरच तुम्हाला दिसेल की टीव्हीच्या चॅनलवर सुद्धा अनेक ठिकाणी. तर खरं म्हणजे गणपती उत्सव एक आनंदाचा सोहळा आहे, श्रद्धेचा सोहळा आहे. गणरायाचं आपण प्रार्थना करतो, तो विघ्नहर्ता आहे. आपल्यावर येणारे विघ्न दूर करण्याचं करता आपण गणरायाचरणी प्रार्थना करत असतो आणि म्हणून येणारे तुमच्यावरचे विघ्न सुद्धा दूर व्हावे याकरता सुद्धा प्रार्थना आपण करूया. आणि या गणपती उत्सव आपला आनंदाचा सोहळा आपण आनंदानं साजरा करावा. एक सामाजिक सोहळा आहे, इथं जात भेद काहीच नाही, जातीपातीचा धर्माचा कोणताच हे नाही, असं एकत्र येऊन आपण साजरा करताना मला दिसतंय. हे तर आणखी चांगली गोष्ट आहे. यांचं वाक्य जे आहे, एक सामाजिक सोहळा सगळं विसरून एकत्र यायचा सोहळा, असंच वाक्य या मित्रमंडळानं केलं. तुमचं खूप कौतुक करतो, खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि तुम्हाला जे आता खेळ आहे तुमचा चालू पैठणीचा, बरोबर ना? तुम्हाला एवढ्या तर काही पैठण्या नसतात होम मिनिस्टरमध्ये, इतकी संख्या नाही, पण तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा त्यासाठी सुद्धा देतो.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवांची. अंगी सुंदर उठशे दोराची, कंठे झळके माळ संत फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीरंग. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचिता फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुनते नूपुरे चरणे का गडिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. उदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयन माता वटपावे सदना, संकष्टी हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विसारी. वारी वारी जन्म मरणात्रे वारी सुरमर्दिनी सुरवर ईश्वर वर जय कारक संजीवनी देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न जय देव जय देव जय देव. आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव.
गणेश उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात, देशात धामधुमीनं साजरा होतो आहे. हा सर्वांना एकत्र घेऊन साजरा करायचा उत्सव आहे. तो विघ्नहर्ता आहे. आपले विघ्न दूर व्हावे याकरता आपण प्रार्थना करतो आणि सुखानं समाधानानं सर्व समाज एकत्र बंधुभावानं नांदावा याकरता प्रार्थना आपण श्री गणेश चरणी करीत असतो. या निमित्तानं मी सर्व राहता शहरवासियांना, राहता तालुक्यातील सर्वांना आणि शिर्डी मतदारसंघ, ज्याच्यात माझं मी मतदार आहे स्वतः, या मतदारसंघाला सर्वांना मी शुभेच्छा येथे देतो आहे.
त्रिनयना दासरामाचा वटपावे सना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नलिन लोटांगण वदीन चरणं डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ववाळीन मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं. कायेन वाचा मनसी तदेव बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
विघ्नहर्त्याला आपले विघ्न दूर व्हावेत म्हणून प्रार्थना करतोय. मी सुद्धा आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा, सुख समाधान यावं, सर्वांमध्ये बंधुभाव राहावा यासाठी मी श्री गणेश चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला गणेशोत्सवाच्या मंडळाला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपतो.
चल चल.